गणपती बाप्पा, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती. तर मित्रांनो, हा आमचा लाडका बाप्पा. 365 दिवसांची आज प्रतीक्षा संपली आणि आज आमच्या लाडक्या बाप्पाचे आगमन झाले.
एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि, गजेशानाय बालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि.
सर्वजण बाप्पाची आरास करतात, तसेच आम्हीही दोन दोन दिवस बाप्पाच्या आरासामध्येच मग्न होतो. सुंदर असा आमचा लाडका बाप्पा आज आमच्या घरी आला.
आनंदाची लाट आली या वेड्या पिशा भगतांना, देवा तुझी याद आली, लागली ओढ ही.
मित्रांनो, बाप्पा घरी आला तर त्याची प्राणप्रतिष्ठा ही होणारच. त्यासाठी आम्ही पूजेचे सर्व साहित्य एकत्रित जमा केले आणि प्राणप्रतिष्ठा करण्यास सुरुवात केली.
देवाचा देव माझे घरी आयला हो.
देवाच्या पाटाखाली सुंदर असं स्वस्तिक काढून घेतले.
देवाचा देव माझे घरी आयला हो.
बाप्पाच्या लहान मूर्तीची पूजा करण्यास आता सुरुवात केली. नंतर आता त्याला सुंदर अशा पाटावर बसवणार.
चंदनी पाटाव बैसविलाय माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला.
बाप्पा विराजमान झाल्यावर आता आरतीला सुरुवात झाली.
घातल्यान मोत्याच्या माला माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला.
मित्रांनो, खरोखरच बाप्पाच्या आरतीला लहान थोर म्हणजे सर्वच जण येत असल्यामुळे बाप्पाच्या आरतीची एक मज्जासुद्धा खूपच वेगळी असते.
तर मित्रांनो, आमच्या बाप्पाचा हा सुंदर असा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा.
घुंगराचा वाला माझे लालू के मोरया.